तर नमस्कार सगळ्यांना. बघा आज अ, सावित्रीबाईचं गेटअप करायला लावलं होतं शाळेमध्ये. तर अ, तुम्हाला दाखवते बघा, शिवानीला मी तयार केले. तर शिवानी असं इथं या उजेडात, हा तरी बघा अशी सावित्रीबाई फुले तयार केली आहे बघा. छान दिसते का सांगा, आणि अशीच असते का ती पण सांगा होय. तर मेकअप करताना ही तर काही व्हिडिओ काढला नाही, कारण दोन तीनदा झाले मेकअप करताना व्हिडिओ.
तुझं काय आहे मध्ये?
म्हणलं आता डायरेक्ट तयार झाल्यावरच दाखवा. मी लय सकाळपासून म्हणजे लय उशीर झाला अपदती, कारण पहिला साडी घातली, म्हणलं आज वेगवेगळ्या पद्धतीची घालावी, पण काय ती जमली नाही, त्यामुळे जरा उशीर झाला. आता शाळा भरली आहे तिची, पण तिला पाठवलंच नाही अजून, कारण तयारच झाली नव्हती. मग आता झाले तयार, तर तिला शाळेत पाठवूया. तर अशीच असते का सावित्रीबाई फुले बघा. असं असं धरा, असं वरी एका हातानं आणि एका हातानं पदूर धराचा असं. ए एक नंबर दिसते माझी सावित्रीबाई. म्वा. तर आवडली का सांगा, कारण मी यूट्यूबला व्हिडिओ बघितलं सावित्रीबाईचं तयार करताना, मला काही लय व्हिडिओ भेटच नव्हतं. मग शॉर्ट वगैरे व्हिडिओ होतं त्यातनंच तयार केले. आता फोटोतनं ही फोटो पण बघितलं गुगलवर
तुम्ही पण आला का व्हिडिओ काढायला?
आणि मग तयार केले बघा. चला मग आता जाते हो का शाळेत?
हा.
आवडलं का तुला मेकअप?
आवडला.
तर नाकात नाही म्हणून बघा काय लावले, टिकले लावले.
टिकली.
आणि तिने लिपस्टिक लाव म्हणत होती, मी म्हणलं सावित्रीबाई फुले लिपस्टिक लावत नव्हत्या का नाही. तर चला टाटा बाय बाय, जाऊ आता शाळेत. जाते का का घरीच बसते?
जाती. जाते.
पेपर पण आहे आणि गेटअप पण करायला लावले. आता पेपर कशी लिहिते आणि कशी नाही तिची तिलाच माहिती. कसा लिहिणार पेपर साडीवर?
हातानं.
तर चला शिवानी जाईल शाळेमध्ये, आपण करूया बाकीची घरची कामं. शिवानीची शाळा जवळ असल्यामुळं टेन्शन नाही. बघा शाळेत सगळी विद्यार्थी येऊन बसली ती सगळी, आणि शिवानीच नाही. तर चला आज सावित्री आज सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे म्हणून शिवानीला गेटअप करायला लावलं होतं आणि त्यात पेपर पण आहे.
जाऊ जाणार.
मग ती हाय म्हणल्यावर तर करावंच लागते, त्यामुळं शिवानीला तयार केलं. आता शिवानी चालली शाळेत. शिवा चप्पलच घाल, मग काय बुटं घालून जाते.
घालू का चप्पल?
आता त्यांची जुनी चप्पल होती, आता चप्पल कुठं आणायची तुला?
असं एक काढू बिगर पदरात. हा, थांब इथं. थांबा पैसे.
तर ह्यांचं चालू आहे फोटोशूट मायलेकरांचं. ह्यांना फोटो म्हणजे ह्यांना लय डेंजर आवडते फोटो. फोटो विषय हार्ड आहे होय.
असतो बरं असं. पुढे ये.
खाली उतर. हा.
इधर से दिख रहा नहीं है, इधर से दिखाती मैं.
नीट हात. हम्म, झालं. हा, जा. जा मग आता काय.
थांब शिवानी, माझ्या ह्याच्यात पण काढू फोटो आपण. मला परत देत नाही तर गो पप्पा, मागं लागावं लागतंय. द्या की द्या की द्या की म्हणावं लागतंय का नाही? हं, थांब काढू आपण.
आजी तुझा काढू. हं, उभं राहा आजी पशी जाऊन. उभं राहा.